नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे नागरी सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर पिकासाठी दुसरं खत कोणतं द्यायचं आहे जेणेकरून तुमच्या तूर पिकाला जबरदस्त फुटवे तर येणार आहेत, जास्त प्रमाणामध्ये फुलं सुद्धा लागणार आहेत. तर मित्रांनो, या खतामुळे तुमच्या तुरीच्या उत्पादनामध्ये बारा ते पंधरा क्विंटलचा उतारा तुम्हाला येणार आहे सरळ पेरणीवर, आणि ज्यांच्या तुरीची शेतकऱ्यांची लागवड बेडवर आहे अशाला अठरा क्विंटलपर्यंत उतारा भेटणार आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, तुमचा फायदा करून घ्या. आणि शेतकरी बंधूंनो, सर्वात आधी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी मिळतील. तर व्हिडिओला चालू करूयात मित्रांनो. तुम्ही बघू शकता की आता ही जी तूर आहे मित्रांनो, हिला ऐंशी दिवस तर काही ठिकाणी पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी झाला असेल. तर अशा वेळेस आपल्याला तुरीचं दुसरं खताचं नियोजन करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला पेरणी करताना किंवा नंतर उगून आल्यानंतर एक महिन्याने खत दिलं असेल, त्यामध्ये शेतकऱ्यांनी डी ए पी दिलं असेल, काही जणांनी दहा सव्वीस दिलं असेल, तर आता मित्रांनो हे खत तुम्हाला द्यायचं नाही. तुरीचे शिफारीस जे खत आहेत आपल्याला ते द्यायचे. तुरीसाठी मित्रांनो तिन्ही प्रकारचे अन्नद्रव्य लागतात. तर कोणते अन्नद्रव्य लागतात ते मी तुम्हाला सांगतो. नत्र सुद्धा लागतं, स्फुरद लागतं आणि पालाश सुद्धा लागतं. तर मित्रांनो नत्र कमी प्रमाणात लागतं, स्फुरद मात्र जास्त प्रमाणात लागतं आणि पालाश सुद्धा कमी प्रमाणात लागतं. तर असं खत मित्रांनो तुम्हाला फक्त एन पी के मध्ये बारा बत्तीस सोळा या खतामध्येच भेटेल. तर बारा बत्तीस सोळाच का घ्यायचं मित्रांनो, तुम्हाला बारा टक्के त्यात नत्र असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांची तुरीची वाढ राहिली तर ती वाढ सुद्धा होईल, तूर हिरवीगार सुद्धा होईल नत्रामुळे. तसंच मित्रांनो बत्तीस टक्के स्फुरद असल्यामुळे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे तुरीला अजून फुटवे येणार आहेत. आता तुम्ही बघू शकता की एवढे असे तुरीला फुटवे तुम्हाला मिळून जातील. तसंच आपल्याला भविष्यामध्ये जी फुलांची संख्या पाहिजे ती सुद्धा स्फुरदामुळे भेटून जाणार आहे. आणि पालाश मित्रांनो सोळा टक्के असल्यामुळे आपल्याला फायदा काय होणार आहे, भविष्यामध्ये आपल्याला जी पण शेंगधारणा होणार आहे ती चांगल्या प्रकारची भरण्यासाठी दाना तर आपल्याला पालाशची गरज असते. तर आपल्याला बारा बत्तीस सोळा मित्रांनो एकरी द्यायचे पन्नास किलो. तर तुम्हाला आता बारा बत्तीस सोळा द्यायचे. काही शेतकरी म्हणतील आम्ही दहा सव्वीस घेऊ का? नाही मित्रांनो, दहा सव्वीसमध्ये जास्त प्रमाणामध्ये पोटॅश आहे, तसं तर उपयोगीच आहे, पण आपल्याला जे सव्वीस टक्केच आहे त्यामध्ये बत्तीस टक्के आपल्याला स्फुरद असलेला घटक चांगला आहे. ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला डी ई पी दिला असेल त्यांनी बारा बत्तीस सोळा द्या, किंवा ज्यांनी जर आधी बारा बत्तीस सोळा दिला असेल त्यांनी डी ई पी दिलं तरी चालतं, पण एकच खत डबल डबल वापरू नका. माझं तर शिफारस आहे बारा बत्तीस सोळा हेच चांगलं आहे, नसल भेटत तर शोधा, तुम्हाला सापडत. त्यानंतर मित्रांनो आता तुरीसाठी सल्फर एक मी भरपूर वेळेस शिफारस करतो शेतकऱ्याला. सल्फरचा फायदा काय असतो ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. तूर पिकाला गंधक दिल्यामुळे म्हणजे सल्फर दिल्यामुळे तुमच्या तूर पिकाला हिरवेगारपणा येईल, तसंच मुळातील जी बुरशी ती सुद्धा येणार नाही, कीटकाचा प्रादुर्भाव सुद्धा मित्रांनो सल्फर काम करतं. तसंच भविष्यामध्ये आपल्याला जे पण दाणे लागणार आहेत त्याची चकचकाई सुद्धा वाढणार आहे, म्हणजे दाण्याची साईज भरणार आहे सल्फरमुळे. म्हणून आपल्याला एकरी दहा किलो सल्फर द्यायचे. चांगलं सल्फर तुम्हाला महाधनचं बेन्सेल भेटेल, दुसरं भेटलं तरी चांगलं, पण महाधनचं जरा सुपर फास्ट रिलीज आहे, तात्काळ तुरीला लागू होईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला दहा किलो झिंक सल्फेट म्हणून भेटतं बाजारामध्ये, ते एक सूक्ष्म अन्नद्रव्य, ते तुम्हाला तुरीसाठी द्यायचं आहे. एवढा फायदा आहे ह्या झिंक झिंक खताचा तुरीसाठी की मित्रांनो तुम्हाला भविष्यामध्ये तुरीला फुलधारणा आपल्याला जी जास्त प्रमाणात पाहिजे ती झिंक सल्फेटमुळेच मिळते, दुसरा कोणताही घटक नाही. तर आपल्याला झिंक सल्फेट दहा किलो द्यायचे तुरीला एकरी.
आता तुम्हाला झिंक सल्फेट का द्यायचे याचे फायदे सांगतो मित्रांनो. झिंक सल्फेटमुळे काय होतं की तुरीची जे पाने ते हिरवेगार राहतातच, तसंच प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे ती चांगली होते आणि आपल्याला भविष्यामध्ये फुलांची संख्या ही जास्त लागते. झिंक सल्फेटमुळे मित्रांनो रोगप्रतिकार शक्ती जी तुरीच्या झाडाची ती वाढते आणि पानाला आणि मुळाला दोन्ही सुद्धा हे रोग प्रतिकार म्हणजे जे रोग आहेत, कीटक आहे याच्यापासून झिंक संरक्षण करतं आपल्याला, म्हणून आपल्या सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक वापरायचे. मित्रांनो झिंक सल्फेट दिल्यामुळे तुमच्या तुरीला जमिनीतून जे अन्नद्रव्य घ्यायचे आहेत याच्यासाठी ताकद मिळते किंवा जमिनीत जे पोषणद्रव्य आहेत ते सुद्धा झिंक सल्फेटमुळे आपल्याला घेता येतात म्हणजे तूर पिकाला. आणि दुसरा फायदा मित्रांनो काय की तुमच्या पिकावर जर ताण पडला असेल, जास्त पावसामुळे असेल, कमी पावसामुळे असेल, तो ताण सुद्धा दूर करण्याचं काम झिंक सल्फेट करतं. भविष्यामध्ये फुलगळ होत नाही मित्रांनो. तुम्हाला झिंक सल्फेट दहा किलोच वापरायचे, सल्फर दहा किलो वापरायचे आणि बारा बत्तीस सोळा पन्नास किलो असा मित्रांनो सत्तर किलोचा डोस तुम्हाला तुरीसाठी दे द्यायचा आहे. याच्यामुळे तुरीचं तुम्हाला अशा प्रकारची वाढ भेटल, फुटवा भेटल. आता या तुरीला मित्रांनो दोन वेळेस शेंडा खुडणी झालेली, आम्ही तिसऱ्या वेळेस शेंडा खुडणी करत नाही, कारण की आता काय असतं मित्रांनो शंभर दिवसाच्या पुढं काही वाहनाला आता शं जवळपास सर्वच वाहनाला फुलं लागायला चालू होतात आणि जी अर्ली व्हरायटी असते मित्रांनो त्याला शंभर दिवसाच्या आतमध्ये चालू असतात. तर मग येणारीच आपण फुलकळी कट करतो, म्हणून तिसऱ्या वेळेस शेंडा खुडणी करायची शिफारस नाही. तुम्ही एक वेळेस करा ती सुद्धा बेस्ट आहे, कमीत कमी एक वेळेस तर करणं गरजेचंच आहे. दुसऱ्या वेळेस कधी करायची, जास्त तुरीची वाढ झाली तर त्यावेळेस तुम्ही करू शकतात. आणि मी दुसऱ्या वेळेस पण करायचं सांगतोय, दुसऱ्या वेळेस करताना फक्त जवळजवळ म्हणजे शंभर दिवसाच्या आतमध्ये करा, फुलं लागण्याच्या आधी करायची आपल्याला, फुलं लागण्याच्या पंधरा दिवस आधी म्हणजे नव्वद दिवस ऐंशी दिवस म्हणा, जास्तीत जास्त उशीर झाला तर शंभर दिवस. शंभर दिवस कोणत्या वरायटीला तर गोदावरी वाहनाच्या वरायटीला उशिरापर्यंत जमतं. बाकी सातशे अकरा लवकर येणारी बाकीच्या ज्या अर्ली व्हरायटी आहेत त्यांना मात्र जरा लवकर करा. तर तुरीला खत देताना मित्रांनो शेतकरी कोण काय होतं की वरून खतं टाकतात. जेवढे तुम्ही वरून खतं टाकताल मित्रांनो ते पन्नास टक्केच लागू होतात. आपल्याला जमिनीमध्ये माती आड खत द्यायचे, तुम्ही वरून जरी खत टाकलं तरी त्याच्यावर नंतर माती गेलं पाहिजे, म्हणजे पाळी टाकून माती लावा किंवा त्याला मातीचा भर लावा, तसं सुद्धा दिलं खत तरी चालतं, किंवा पेरून द्या. ह्या दोन्ही पद्धतीमध्ये कधी द्या, पण वरून काय टाकू नका. वरून जर टाकायचाच आला विषय तर ज्यावेळेस तुमच्या इथं जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात ओल असेल किंवा पाऊस चालू असेल अशा वेळेस तुम्ही खत दिलं वरून तरी सुद्धा चालतं. तूर पिकाला अन्नद्रव्याची कमतरतामध्ये नत्राचं प्रमाण कमी असतं आणि शेतकरी बंधूंकडून नत्र जास्त देण्यात येतं, म्हणून मी काय होतं शेतकऱ्यांना डीएपी शिफारस करत नाही. काही जण फॉर्म्युला वापरतात की एक बॅग डीएपी आणि पंचवीस किलो पोटॅश वापरतात. मित्रांनो तुम्हाला त्याच्यामध्ये तर स्फूर्त मात्र चांगल्या प्रमाणात भेटेल, पण नत्र अतिरिक्त व्हायला लागलं. एवढं अठरा टक्के जर नत्र जर तुम्ही दिला तर तुरीला आपल्याला ज्या फांद्या पाहिजेत त्याच्यापेक्षा तुरीची वाढ जरा जास्त भेटेल. तर डीएपी जर नाही भेटलं बारा बत्तीस सोळा तर तुम्ही डीएपी देऊ शकतात, पण सुरुवातीला डीएपी चांगलं असतं मित्रांनो, नंतर डीएपी देऊ नका. बारा बत्तीस सोळा एन पी के फॉर्ममधलं चांगल्या कुठल्याही कंपनीचं खत घ्या, अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला बारा बत्तीस सोळामध्ये भेटतो. हे जर उत्पादन किंवा तुम्ही हे जर नियोजन जर मित्रांनो करताल तर तूर पिकामध्ये शंभर टक्के पंधरा क्विंटलचा उतारा तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता. ही जी तूर लागवड आहे मित्रांनो ही चार बाय एक वर लागवड आहे. आता काही शेतकरी म्हणताल की जवळ लागवड आहे. मित्रांनो काय झालेलं आहे की जास्त अंतर मी फक्त बेड पद्धतीवर ठेवतो. अशा पद्धतीमध्ये जी सरळ लागवड केली असते त्याच्यामध्ये आम्ही चार बाय एकवरच लागवड करतो. एकरी झाडांची संख्या मेंटेन केली की तुम्हाला उत्पादनामध्ये भेटतं. दोन प्रकारेच उत्पादन तुम्हाला भेटू शकतं जास्त. त्यामध्ये पहिली पद्धत एक तर तुम्ही दाट लागवड करा, दुसरी पद्धत आहे की तुम्ही जी पण विरळ लागवड करताल त्याच्यामध्ये फुटवा आणा.
तर मग ती जी लागवड आहे मित्रांनो ती खर्चिक होते. तर याच्या अशा प्रकारे आपल्याला कमी खर्चामध्ये तुरीचं नियोजन येतं. तुम्ही बघू शकतात इतका फांदा आणि इतके फुटवे तुम्हाला भेटणार नाहीत. आपण नियोजन जास्त आपलं एकदम चांगलं असतं. तुम्ही आत्तापर्यंत कुठल्याही यूट्यूबरची व्हिडिओ बघा किंवा कुणाचंही मार्गदर्शन बघा, ह्या दिवसामधली तूर तुम्हाला एवढी भेटणार नाही. जवळपास डोक्याला तूर लागायला लागली मित्रांनो. हे नियोजन आपलं तुरीला केले. ह्या तुरीला आतापर्यंत एक वेळेस शेंडा खोडणी झाली, आता दोन दिवसापूर्वी दुसरी शेंडा खोडणी झाली होती. तर आता मित्रांनो काही ठिकाणी आता हे मोठ्या मोठ्या शेंडे आम्ही कट केले नव्हते, साईड साईडचे कट केले होते. आणि आता आम्ही ह्याला खताचं नियोजन देणार आहे, दुसऱ्या खताचं. तर मित्रांनो भरपूर shetkari काय म्हणतात की आता आम्ही तुरीला जमिनीतून आम्हाला खत देणं होत नाही, मग आम्ही फवारणीतून घेतलं तर चालेल का? मित्रांनो ते सुद्धा चालतं, पण तुम्हाला मी एक साधा गोष्ट सांगतो की कसं उत्पादनाचं गणित आपल्याला जास्त वाढू शकतं. मुख्य अन्नद्रव्य ज्यावेळेस तुम्ही जमिनीतून देतात त्याचा रिझल्ट हा सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत जातो. फवारणी ही तुम्हाला फक्त नंतर जर तूर पिवळी पडली, कुठंतरी वाटायला लागली की अन्नद्रव्य घेता येत नाही, जास्त पाऊसकाळ झाला तर तुम्ही फवारणी करायची असते. प्रत्येकच गोष्टी तुम्ही फवारणीमधून जर घेताल तर फवारणीतून कव्हर होत नाही, म्हणावं तसा रिझल्ट येत नाही. तुम्हाला जमिनीतून खत देणंच देणं. जर तुम्हाला शंभर टक्के पंधरा क्विंटलचा उतारा काढायचा असेल तर दोन वेळेस खत शिफारस आहे, कमीत कमी दोन वेळेस तरी द्या. काही shetkari पेरताना एकदा देतात, नंतर उगून आल्यावर एक महिन्याने देतात आणि नंतर दुसऱ्या वेळेस देतात. कमीत कमी जरी दोन दिलं तरी चालतं. बाकी तुम्ही फवारणीमधून करू शकतात नियोजन खताचं, विद्राव्य खताचं असेल, एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल. त्यानंतर तुम्ही ड्रिचिंगद्वारे सुद्धा करू शकतात. मर रोगासाठी तुम्ही ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करू शकतात. तरी सुद्धा नाही आवरत तुम्ही ब्ल्यू कॉपर भेटतं, जर पानावर किंवा खोडावर जर काळे डाग दिसत असेल तर ब्ल्यू कॉपरची ड्रिचिंग करू शकतात. आणि खतामध्ये तुम्ही नॅनो युरिया वापर भेटतो, ज्यांची वाढ कमी, ज्यांना फुटवा पाहिजे त्यांना नॅनो डी ई पी सुद्धा आहे, बारा एकसष्ट आहे. अशा प्रकारचे विद्राव्य खत आहेत, त्याच्यामार्फत सुद्धा तुम्ही खत देऊ शकता. पण चांगलं नियोजन तुम्हाला जमिनीतून बारा बत्तीस सोळा एकरी पन्नास किलो, त्यानंतर दहा किलो सल्फर आणि दहा किलो झिंक सल्फेट हे द्यायचेच म्हणजे द्यायचे, बाकी काही नियोजन करायचं नाही. तुमच्या तुरीला पुढच्या दोन म्हणजे निघूपर्यंत खत लागणार नाही, जबरदस्त फुलकळी याला लागणार आहे आणि जेवढे पाहिजे तेवढे मला शेंगासुद्धा चांगल्या भरणार आहेत. अशा प्रकारे तुरीचं नियोजन करा, तुमचं उत्पादन वाढवा आणि सर्वात आधी जाताना चॅनलला सबस्क्राईब करून जा, म्हणजे तुम्हाला माझ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.